अतूट नात्याचा स्नेह गोडवा गोकुळच्या मधुर बासुंदी आणि श्रीखंडासोबत वाढवा.
ह्या आमच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आम्ही आभार प्रदर्शन करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला आपल्याबरोबर उपस्थित आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष श्री प्रभाकर सावंतजी, आपल्याबरोबर उपस्थित आपले प्रदेश उपाध्यक्ष श्री अतुल काळतेकरजी, उपस्थितामध्ये आपले माजी आमदार श्री राजन तेलीजी, उपस्थितामध्ये आमच्या बरोबर आहेत श्री मनीष दळवीजी, सौ संजना सावंत यांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम घडवून आणला. त्याचबरोबर सौ दीपलक्ष्मी फडतेजी, श्री शैलेंद्र दळवीजी, प्रज्ञा धवणजी, संध्या तोरसे, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सगळे आपले पदाधिकारी, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या पदाधिकारी, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित राहिलेल्या आमच्या तीनही मतदारसंघातल्या महिला, खास करून ह्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या अंगणवाडी सेविकांचा जो सत्कार झाला त्या महिला आणि हा कार्यक्रम सगळ्यांपर्यंत पोहोचवणारे आपले पत्रकार बंधू, प्रेस आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया. आज आपण एका वेगळ्या जल्लोषात आहोत, कारण की आम्हाला माहीत आहे की आमचं सरकार, आपलं महायुतीचं सरकार याने एक योग्य योजना आपल्या सगळ्या महिलांसाठी आणलेली आहे. महाराष्ट्र ही भूमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, पण छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणारी जिजाऊ मातेची. ह्या जिजाऊ माता होती म्हणून शिवाजी महाराज घडले. म्हणून आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की भारतीय जनता पार्टी सरकार हे कायम आपल्या महिलांना उच्चतम स्थान देतं. आम्हाला माहीत आहे की 2019 ते 2024 ची वाटचाल करत असताना 2019 ते 2022 मध्ये थोडा भारतीय जनता पार्टीच्या सरकाराला कुठेतरी खंड पडला आणि हा खंड पडल्या कारणाने वेगवेगळ्या समाज उपयोगी योजना ज्या लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे होत्या, हे कुठेतरी आपल्याला पोहोचणं शक्य झालं नाही. मला पण अनुभव आहे, कारण की 2019 मध्ये कुठेतरी सावंतवाडी मतदारसंघामध्ये मी पण होते, पण तरी सुद्धा कुठेतरी आपण कमी पडलो. 2022 मध्ये आपल्याला थोडासा सुकाळ भेटला आणि 2022 मध्ये थोडी समीकरणं झाली. 2023 मध्ये आणखी आपल्याकडे लोक जुळून आले आणि त्यामध्ये महायुतीचं सरकार झालं आणि ह्या महायुतीच्या सरकारमध्ये आपले आदरणीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी, आपले देवाभाऊ आपले उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी आणि त्याचबरोबर आपले दुसरे उपमुख्यमंत्री श्री अजित पवारजी यांनी बरोबर मिळून एक योग्य योजना सगळ्या बहिणीसाठी आणली.
आणि ही योजना आहे लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आपल्याला हे लक्षात यायला पाहिजे की ही लाडकी मुख्यमंत्री बहीण योजना जी आहे ह्या सगळ्यापर्यंत पोहोचताना कुठे कुठेतरी विरोधक वेगवेगळ्या विचार आपल्या डोक्यात घालायचा प्रयत्न करतायत, कारण की 2024 मध्ये आपली इलेक्शन आहेत आणि हा सगळ्या अनुषंगाने ते बोलतायत. आणि ह्या अनुषंगाने बोलता असताना मला खूप वाईट वाटलं की आपल्या महाराष्ट्रातली एक बहीण म्हणते की तुम्हाला आता पैसे मिळाले आहेत ना बँकेतले, ते लवकर लवकर काढून घ्या. अरे ते बँकेत त्या अकाउंटला पैसे ऑलरेडी आलेले आहेत, अकाउंटला पैसे आलेले आहेत. मग त्या महिलेला ते पैसे भेटले आहेत, फक्त तिने काढायचे आहेत, बरोबर की नाही? मी तुम्हाला सांगते, काहीही असलं पण ह्या पूर्ण वर्षासाठी जवळजवळ 46,000 कोटी रुपयांची तरतूद ह्या महायुतीच्या सरकारने केलेली आहे. म्हणजे या योजनेत कुठलाच खंड पडणार नाही. पण आपण लक्षात ठेवायला पाहिजे की ह्या महायुतीच्या सरकार एवढी चांगली योजना, तुम्ही म्हणाल की एवढा वेळ कशाला लागला, एक लक्षात ठेवायला पाहिजे, चांगल्या योजना लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी वेळ लागतो. कारण की जेव्हा ही योजना लॉन्च झाली, अवघ्या 2 महिन्याच्या काळात तुम्हाला ती कार्यान्वित पण झाली आणि आज तुम्ही माझ्या समोर सगळीजण आहात तेव्हा तुमच्या अकाउंटवर सुद्धा पैसे आलेले आहेत. म्हणून लक्षात ठेवा. आता एक सांगते, मी गोवा राज्यातून येते आणि गोवा राज्यामध्ये ही अशीच योजना गेली 12 वर्ष सुरू आहे. किती? 12 वर्ष सुरू आहे. आपल्या देशात जिथे जिथे भारतीय जनता पार्टी सरकारने जी जी योजना सुरू केली ती ती त्याच नेटाने आम्ही पुढे नेतो. आणि जेव्हा मी सांगते 12 वर्ष, 2012, 2017 आणि 2022, ह्याच बहिणीने, ह्याच आमच्या गोव्याच्या बहिणीने आम्हाला परत परत निवडून दिलेलं आहे. आम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे की 2012 पासून योजना सुरू झाली आणि ते तसेच 1,500 या संख्येने कितीतरी महिला आपला म्हणजे त्यांना जी आपल्या गृह आधार, आपल्या घरामध्ये जी मदत पाहिजे ही ती स्वतःची म्हणून काहीतरी करतात. आपला वेगवेगळा उद्योग सुद्धा कितीतरी महिलांनी थोडे थोडे पैसे कुठेतरी आपण साठवून तयार केलेला आहे. म्हणून आपण लक्षात ठेवायला पाहिजे, कारण की आपण जेव्हा म्हणतो कुठेतरी आम्हाला सावत्र हो असं त्यांनी कुठेतरी उल्लेख केला, म्हणजे हे सगळे कोण आहेत ज्यांना ही योजना झालेली नकोय. आणि एक समजून ठेवा तुम्ही, त्यांना आता सुद्धा ही योजना नकोय, म्हणजे हे कधीच अशा तऱ्हेची योजना आपल्यासाठी आणणार नाही. त्यांच्या मनातच नाही. ते अक्षरशः असे म्हणतायत की आपल्याला जे आहे हे सगळा व्यवहार आहे, हा व्यवहार आहे म्हणतात ते. हा व्यवहार आहे का मला सांगा?
आणि जर सरकार मनापासून विचार करत नाही आणि मनापासून विचार करतोय म्हणून तर ही शब्दावली आहे, म्हणून तर ही शब्दावली आहे की तुम्ही माझ्या बहिणी आहात. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा सगळ्या रयतेला जेव्हा बोलत होते तेव्हा काय सांगत होते सांगा बघा, माझे भाऊ आणि माझ्या बहिणी, बरोबर की नाही? म्हणजे ते काय व्यवहार करत होते की काय? नाही करत होते. म्हणून आपण लक्षात ठेवायला पाहिजे, हे विरोधक जे सगळे बोलतायत ना यांना आपण साथ द्यायला पाहिजे. आणि केव्हा देणार आहात हे तुम्हाला सगळं माहीत आहे. म्हणून तुम्ही एकच लक्षात ठेवा, जेव्हा केव्हा वेळ येईल तेव्हा आम्हा काय सांगायचं आहे की आपली पार्टी, आपली पार्टी, आपली पार्टी. वा, तुम्हीच सगळं उत्तर दिलेलं आहे. म्हणून आपण एक लक्षात ठेवायचे, असे लोक ज्यांना ही योजना आवडली नाही त्यांच्या डोक्यात कधीच असा विचार येणार नाही की माझ्या बहिणीसाठी असली कुठली योजना काढावी. म्हणजे असले लोक अशी योजना कधीच काढणार नाही. 2019 ते 2022 असा काळ होता की भारतीय जनता पार्टीने जी सगळे 2014 ते 19 मध्ये ज्या सगळ्या योजना केल्या त्या सगळ्या बंद पाडण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला माहित आहे, आता सुद्धा असं झालं, जेव्हा पोर्टल ओपन झालं ते कुठेतरी पोर्टल बंद पाडण्याचा प्रयत्न त्यांनी केला. म्हणजे ऑनलाईन फॉर्म जे एक्सेप्ट होत होते ते कुठेतरी खंड पाडण्याचा प्रयत्न केला आणि तिथे ऑफलाईन मग आम्ही सुरू केलं. म्हणजे जिथे ऑनलाईन होत नाही तिथे आपले सगळे कार्यकर्ते म्हणा, आपले आमदार म्हणा, हे सगळे एकत्रित झाले आणि त्यांनी प्रयत्न केला की आम्ही ऑफलाईन बहिणींकडून फॉर्म भरून घेऊ आणि त्यांचा फॉर्म व्यवस्थित वुमन अँड चाइल्ड डिपार्टमेंटकडे पाठवू. म्हणून आपण एकच लक्षात ठेवायला पाहिजे, या सगळ्या चांगल्या चांगल्या योजना आहेत, या सगळ्या चांगल्या योजना भारतीय जनता पार्टी सरकार त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये असलेल्या महायुती सरकारने आणलेल्या आहेत. असे आपले देवाभाऊ यांचा आम्ही साथ सोडणार आहोत का हो? सोडणार आहोत का हो? मोठ्याने सोडणार आहोत का हो? आपण एकच लक्षात ठेवायचं. आज मी खूप पहिली आली आहे, म्हणजे मी आता बघत होते सगळ्या बहिणींना भावांना सुद्धा बांधलं. आता ते रक्षण जे आहे ना, हे रक्षण जे आहे ना, कुणाचं? बहीण पण बहिणीचं करू शकते की नाही? मला बांधली नाही हो, मला बांधली नाही. पण एक तुम्हाला सांगते, हे रक्षासूत्र जे आहे ना, हे रक्षा, कारण की आपल्या आपल्या ज्या वुमन अँड चाइल्ड मिनिस्टर आहेत या तटकरे ताई आहेत, बरोबर, अदिती तटकरे ताई आहे आणि वुमन अँड चाइल्ड मिनिस्टर आहेत. हे रक्षासूत्र, कारण की ह्या सगळ्या स्कीम्स ज्या आहेत या अंडर वुमन आणि चाइल्ड डिपार्टमेंट असतात. सो वुमन अँड चाइल्ड डेव्हलपमेंटच्या आपल्या मिनिस्टर अदिती तटकरे आहेत आणि त्यांनी आपल्या सगळ्या महिलांचा विषय जाणून देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर एकनाथ शिंदेजी आणि अजित पवारांकडे ज्यांना बरोबर घेऊन ही व्यवस्थित योजना आमच्या सगळ्यांसाठी आणली आणि योग्य योजना आपल्यापर्यंत पोहोचली. म्हणूनच एकच लक्षात ठेवायला पाहिजे की जसा आज मोठ्या संख्येने बहुतेक दादा आपण ही जी मीटिंग आहे ना एका मतदारसंघामध्ये सुद्धा घेतली असती ना तर बहुतेक ह्याच्यापेक्षा महिला आल्या असत्या. आज आम्ही काहीतरी लिमिट केलं. मला आपल्या महिला मंडळ अध्यक्ष आहेत त्या पण सांगत, तालुका अध्यक्ष आहेत त्या पण सांगत होत्या की आम्हाला अनकंट्रोलेबल झालं की आपण येतो आपण येतो, असं सगळ्यांचीच इच्छा होती की आपण पण इथे यायला पाहिजे. आम्हाला सुद्धा आभार मानायचे आहेत. कुठेतरी शब्दाने ते कुठेतरी कमी पडतील, म्हणून माझी बहीण एकटीने तिने सांगितलं आणि ते पत्राच्या स्वरूपात आमच्यापर्यंत पोहोचलं आणि हे पुढे मग त्यांना देवेंद्रजींना सुद्धा. आम्हाला एक लक्षात ठेवायला, कदाचित सगळं पत्र स्वरूपी किंवा स्वतः आपण आपला मेसेज जो आहे ते तिथे न पोचो, पण आपल्याला एक लक्षात ठेवायला, एक माध्यम आहे ज्या माध्यमातून आपला मेसेज त्यांच्याकडे जाईल. कधी कधी जाईल? एक माध्यम आहे. कुठलं माध्यम? कुठलं माध्यम? कुठलं माध्यम? मतदानाचं माध्यम. म्हणून आपण लक्षात ठेवायचं की मतदानाचं माध्यम हे योग्य माध्यम आहे. पोस्टल माध्यमातून किती पत्र येतील सांगू शकत नाही, कारण की जवळजवळ 2.5 कोटी महिलांना हा लाभ मिळणार आहे. 2.5 कोटी लोक आहेत, 2.5 कोटी महिलांना. आपल्याच जिल्ह्यात पकडून घ्या ना, आपल्याच जिल्ह्यात जवळजवळ 1.5 लाख लोकांना मिळालेलं आहे. म्हणून आपण एकच लक्षात ठेवायचं की ही योजना योग्य योजना आहे, प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचा. मी जसं तुम्हाला सांगते की आज आमची एक बहीण इथे उभे राहून आपले आभार व्यक्त करेल, पण आपल्याला सगळ्यांना आभार व्यक्त करायचा आहे तो मतदानाच्या स्वरूपात. आणि मी तुम्हाला एक सांगते, मी गोवा राज्यातून येते, तिथे फक्त गृह आधार नाही पण लाडली लक्ष्मी सारखी योजना आहे. आणि लाडली लक्ष्मी तुम्हाला माहित आहे की जशी आपली युवा मुलगी जी आहे ती 18 वर्षाची होते, तिने ऍप्लिकेशन केल्यावर तिच्या नावावर 1 लाख रुपये जमा होतात. तिने शिक्षणासाठी किंवा पुढे लग्नासाठी तिचा उपयोग करता येतो. अशा चांगल्या योजना आपल्यापर्यंत यायला पाहिजे. आम्हाला माहित आहे की चीफ मिनिस्टर आपल्याला रोजगार योजना असतील किंवा प्राईम मिनिस्टर रोजगार योजना असतील, उमेद स्कीम असतील, अशा अनेक स्कीम महिलांसाठी आलेल्या आहेत. पण इंडिव्हिज्युअल स्कीम अशा वेगवेगळ्या आपल्यापर्यंत पोहोचणार. कधी पोहोचणार? जेव्हा आपण पूर्ण बहुमताचं सरकार आणणार. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करते, आजची शेवटची बैठक नाहीये, मी परत परत तुमच्यामध्ये येणार आहे. पूर्ण कोकण भाग मला दिलेला आहे, सो मला खूप बरं वाटतं. ताईंनी सांगितलं माझा पायगुण नव्हे, मला असं वाटतं की माझ्या सगळ्या बहिणींचा हा पायगुण आहे की हा कार्यक्रम एवढा छान झालेला आहे. तुमचा सगळ्यांचा सहभाग मला पूर्ण, म्हणजे जेव्हा मी तुमच्या बरोबर येणार आहे तेव्हा तुम्ही मला सगळी जणी लागणार, तेव्हा मी दोडामार्ग पासून सुरुवात करणार आहे. साळगाव सगळ्यांना माहित आहे की नाही? मी तिकडचीच, अगदी बॉर्डरवरची, माझं आईचं घर आहे ते तिकडचं आहे. सो त्याच्यासाठी एकच मला तुमच्याप्रमाणे तुमची भाषा पण बोलता येते, आवडेल तर मी बोलेन तुमच्याकडे. आणि <laughs> ना सगळ्यांना कळता ना आता. मग मला खूप खूप बरं वाटलं तुमच्यामध्ये येऊन, पण अशीच मी येत राहीन आणि मला खूप बरं वाटेल जेव्हा आपण पूर्ण बहुमताने आपले तीनही आमदार योग्य रीतीने निवडून आणू आणि परत एकदा आपलं भारतीय जनता पार्टीचं सरकार बनवू. तुमच्यामध्ये येऊन खूप आनंद झाला. सगळ्यांचे देव बरे करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.